नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाची वडी. तिळाची वडी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तीळ, एक वाटी साखर आणि वेलची पूड घेतली आहे. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक वाटी तीळ घातले आहे. तिळाला कमी गॅसवरती चार ते पाच मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ लगेचच भाजले जातात. जास्त वेळ तीळ भाजल्याने त्याला कडवटपणा येतो आणि आपली चिक्कीसुद्धा कडवट होईल. त्यामुळे तिळाला जास्त लालसर होईपर्यंत भाजायची गरज नाही. तीळ भाजून झाले. आता मी त्याला एका प्लेट सेम पॅनमध्ये एक वाटी साखर टाकून घेतली आहे. मी इथे साखरेचा वापर करत आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता. लक्षात असू द्या, आपण साखरेचा पाक तयार करण्यासाठी पाण्याचा वापर करत नाही आहोत. जसं जसजसं आपण साखरेला फिरवत जाऊ तसतसं त्याचा पाक तयार होत जाईल. सुरुवातीला जरा साखरेचा पाक तयार करायला हार्ड जाईल, पण त्याला सतत फिरवत असल्यामुळे तो पाक असा मेल्ट होत राहील आणि ज्या साखरेच्या गुठळ्या आहेत त्या पण मेल्ट होऊन हा अशा प्रकारे आपला पाक तयार होईल. पाक तयार झाला की त्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेले तीळ टाकून घ्यायचे आहे. तिळाला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तीळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी पण चालेल, पण मला आवडतं म्हणून मी टाकली त्यामध्ये. आता सर्व मिश्रण मी एकत्रित करून घेत आहे. सग सगळं मिश्रण एका असं जागेवरती जमा करून घ्यायचं, म्हणजे ते पटकन थंड होणार नाही. मी इथे गॅसच्या ओट्यावर वडी पाडून घेणार आहे, कारण मला गॅसच्या ओट्यावरती वडी जास्त सोपी जाईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोरपाटावरती सुद्धा बे वडी लाटून घेऊ शकता. गॅसच्या ओट्यावर मी तूप व्यवस्थित लावून घेतलं आहे आणि लाटण्याला सुद्धा तूप लावून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण त्या ओट्यावरती टाकून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, मिश्रण हे पटापट टाकायचे आहे. यानंतरची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट फास्ट करायची आहे, कारण तुम्ही जितका वेळ याला लावाल तितकं हे लवकर थंड होईल मिश्रण. हाताला थोडं तूप लावून घ्यायचं, कारण तूप नाही लावलं तर हे याचे चटके खूप जोरजोरात लागतात.
आता हलक्या हाताने आपल्याला हे गोल गोल लाटून घ्यायचे आहे. जास्त याच्यावरती भार देऊ नका, कारण जास्त भार दिल्याने ही पापडी फाटेल. जितक्या हलक्या हाताने तुम्हाला याला लाटता येईल तितक्या हलक्या हाताने हिला पातळ अशी लाटून घ्यायची. मध्ये मध्ये ती फाटेल पण काही हरकत नाही, त्याला आपण जॉईंट करून घ्यायचं हाताने. मी इथे चाकूचा वापर करत आहे कट करण्यासाठी, तुम्ही कटरचा पण वापर करू शकता. आणि तुम्हाला ज्या शेपमध्ये वड्या पाडून घ्यायच्या आहे त्या शेपमध्ये वड्या पाडून घेऊ शकता. पटापट वड्या पाडून घेतल्यानंतर हे लगेचच थंड होऊन जातं, त्यामुळे पटापट वड्या पाडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता इथे मी कशा वड्या पाडून घेतल्या आहे. वड्या पाडून झाल्यानंतर दोन मिनिटांमध्ये हे थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर याच्यात अशा वड्या तोडून घ्यायच्या. बघा कशी खुसखुशीत अशी आपली तिळाची पापडी तयार झाली आहे. जितकी दिसायला ही छान दिसते तितकी खायला पण चविष्ट झाली असेल. तुम्ही बघू शकता आपली तिळाची वडी तयार झालेली आहे. आता हिला आपण एका प्लेटमध्ये छान डेकोरेशन करून घेऊया. तुम्ही पण अशी वडी घरी तयार करून बघा आणि कशी झाली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.